मित्रांनो, आषाढी एकादशी ते गुरुपौर्णिमा या काळात करा स्वामींची ही विशेष सेवा. स्वामी तुमची एकतरी इच्छा नक्की पूर्ण करतील. मित्रांनो, आषाढी एकादशी ते गुरुपौर्णिमा हा कालावधी अत्यंत पावन, पवित्र आणि खूप मोठा काळ मानला जातो. यावर्षी आषाढी एकादशी ही सहा जुलै रविवारच्या दिवशी आहे आणि गुरुपौर्णिमा दहा जुलै गुरुवारच्या दिवशी आहे. तर सहा जुलैपासून दहा जुलैपर्यंत आपल्याला पाच दिवस मिळतात. तर या पाच दिवसांमध्येच आपल्याला स्वामी महाराजांची आणि विष्णुदेवाची विशेष सेवा करायची आहे. ही विशेष सेवा तुम्ही फक्त पाच दिवस सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस करू शकतात. ही सेवा तुम्ही सहा जुलै आषाढी एकादशीच्या दिवशी सुरू करायची आहे. सेवा सुरू करण्याआधी तुम्ही संकल्प बोलायचा आहे. तुमच्या मनाची इच्छा, तुम्हाला काय हवं आहे, तुम्ही कशासाठी ही सेवा करत आहात ते तुम्हाला बोलायचं आहे. आणि त्यानंतर पाच दिवस त्याच वेळेला सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही ही सेवा नित्यनेमाने करायची आहे. या सेवेत तुम्हाला दोन गोष्टी करायच्या आहेत, पण त्या दोन गोष्टी करण्याआधी तुम्हाला एक प्रार्थना हात जोडून देवघरासमोर बोलायची आहे. ती म्हणजे गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ही प्रार्थना एक वेळेस बोलायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक माळ जप ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. आणि त्यानंतर एक माळ जप आपल्या स्वामींच्या श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. बस या दोन माळ मंत्रांचे जप तुम्हाला सहा जुलैपासून दहा जुलैपर्यंत करू करायचे आहेत. आणि दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे, गुरुवारचा दिवस आहे. त्या निमित्ताने तुम्ही जवळच्या कृष्णाच्या, रामाच्या, विष्णूच्या, महादेवाच्या किंवा स्वामींच्या मठात केंद्रात जाऊन त्यांचे दर्शन घ्यायचे आहे. आपली कृतज्ञता आपण व्यक्त करायची आहे, त्यांचे आभार मानायचे आहे आणि पुढील आयुष्य सुद्धा सुखात, समृद्धीत, शांततेत आणि चांगले आरोग्य मिळावे अशी कामना, अशी प्रार्थना करायची आहे. तर नक्की मित्रांनो, या पाच दिवसाच्या कालावधीत तुम्ही सुद्धा ही सेवा करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.